वळूयात पुढच्या बातमीकडे. कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासंदर्भात शासनाकडून मान्यता मिळण्यासाठी लाच मागणाऱ्या दोन विस्तार अधिकाऱ्यांसह एका निवृत्त अधिकाऱ्याला रंगेहात पकडण्यात आलंय. त्यामुळे जिल्हा परिषदेतील भ्रष्टाचार समोर आलाय. तर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील दोन विस्तार अधिकारी सावंत चालखुरे आणि किसन राठोड तसेच निवृत्त अधिकारी महेश्वर फुलझेले यांनी आधी 70,000 रुपयांची लाच मागितली होती आणि त्यावर 50,000 व्यवहार ठरला होता. तक्रारदाराकडून ही रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली आहे. या घटनेनं जिल्हा परिषदेत एकच खळबळ उडाली आहे. आणि या संदर्भात अभिषेक भटपल्लीवार आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अभिषेक, नेमकं काय घडलंय चंद्रपुरात?
वर्षा, काल कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासंदर्भामध्ये शासनाकडून मान्यता मिळण्यासाठी लाच मागणाऱ्या दोन विस्तार अधिकाऱ्यासह एका निवृत्त अधिकाऱ्यास काल रंगेहात पकडण्यात आलं होतं. या घटनेमुळे जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागामध्ये मोठी खळबळ काल माजली होती. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील दोन विस्तार अधिकारी, एक सावंत चालखोरे आणि किशन राठोड, निवृत्त अधिकारी एक फुलझेले आहेत, यांनी काल 70,000 रुपयाची मागणी केली. त्यावर 50,000 रुपयाचा त्यात व्यवहारही ठरला होता. या तक्रारदारांकडून रक्कम स्वीकारताना लाचलुचपत विभागाने काल त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि अधिक तपास त्यांच्याकडून केला जात आहे.
निश्चितच तपासात काय निष्पन्न होत आहे ते बघावं लागेल. अभिषेक, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.